प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मंजून ते सत्याला हॉस्पिटलमध्ये आणतात आणि ते लोटीत लोटीत त्या बागवरती घेऊन चाललेले असतात. मंजू म्हणत असते, सत्या घाबरू नको, डोळे उघडे ठेव, सत्या तुला काहीच होणार नाही, डोळे उघडे ठेव, सत्या डोळे उघडे ठेव असं म्हणत असते. पण सत्या म्हणतो, वाघमारे अहो उलटं भारी झालं ना, अहो बरं झालं तुमचा चेहरा, शेवटची तुमची हाक आणि तुमच्या डोळ्यामध्ये माझ्यासाठी अश्रू बघितले, नाहीतर मी आतापर्यंत तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी फक्त रागच बघत आलो होतो. वाघमारे खरंच खूप चांगलं झालं, शेवटचा क्षण तरी तुमच्या डोळ्यामध्ये माझं अश्रू बघण्यात गेले, खरंच भारी वाटतं मला असं म्हणतो. आणि तो म्हणतो की आता मी हसायत हसत मरण असं म्हणतो. मंजू म्हणते, सत्या काही बोलू नको. डॉक्टर सत्याला आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात आणि मंजून ते बाहेर थांबतात. तर आता ऑपरेशन ते आतमध्ये सुरू करतात. तिकडं जी मंजू आहे ती बाहेर उभं असते. तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि मम्मी साहेब मंजूला म्हणतात की हिच्यामुळे झाले नाही हे सगळं, माझं सत्या हिच्यामुळे ही वेळ आली माझ्या सत्यावरती. आणि मंजू जवळ जाऊन तिचं मुंडकं वगैरे दाबायला लागते आणि चित्रकार म्हणतात, अगं असं बोलू नको, ही वेळ नाही आहे ती असं करायची. तर मग ती म्हणते की हीच वेळ आहे, ही वेळ नाही आहे खरंच असं दुःख करीत बसायची, ही वेळ खरी हिला संपवायची आहे, खरंच ही संपली पाहिजे, माझ्या सत्या जीवावर उठली ही ना, हीच संपली पाहिजे. अगं तुला काही कसं वाटलं नाही, माझं पोरगं तुझ्यावरती जीव ओवळून टाकतं जीव, आणि तू काय केलंस गं, त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास, तुला काहीच कसं नाही वाटलं गं, एवढी कशी निर्लज्जस आहे तू, आणि काय गं तुला काही वाटतं की नाही माझ्या मुलाबद्दल, काय गं त्याने किती तुला प्रेम केलं तुझ्यावरती, अगं तुझ्या अंगावर वर्दी येण्यासाठी काय काय नाही केलं त्यांनी, आधी तुझ्याला एक तर घरापासून लांब केलं, त्याच्यानंतर हे असं त्याच्यासोबत जीव घेणे हल्ले करते का. आणि आता लगेच ती मंजूचं मुंडकं दाबत असते. तेवढं तिथं आता मंजू म्हणते की ओ मम्मी साहेब सोडा मला, माझी खरंच काही चूक नाही याच्यामध्ये, ओ असं का करताय. मम्मी साहेब तिला सोडतच नाही. बाल म्हणते सगळेजण आता येतात आणि मम्मी साहेबांना बाजूला करण्याचा प्रयत्न करतात आणि बाजूला ओढतात आणि इकडं मंजू बाजूला होते. तर आता मम्मी साहेब म्हणतात तिला सोडणारच नाही आहे मी. आणि मम्मी साहेब तिथे जाऊन बसतात, सगळेजण जाऊन बसतात. बसल्यावरती मग तिथे एक नर्स ते आतमध्ये कात्री सुई आणि ते घेऊन चाललेली असते. तेवढ्यात ती बघते इंजेक्शन आणि ते, तर आता ती लगेच घेते हातामध्ये आणि ती कात्री घेऊन ती मंजूकडे येते आणि मंजू ते उभं असते आणि मंजूला खुपसायला लागते. तेवढ्यात मंजू बाजूला होते आणि आता ती दुसरीकडेच खूप हसल्या जाते. तर ती म्हणते की हिला सोडणार नाही आहे मी, बाजूला व्हा सगळेजण. सगळेजण मम्मीला आवळतात आणि म्हणतात मम्मी साहेब मागं व्हा, मम्मी साहेब असं काही करू नका. पण मम्मी साहेब ऐकत नाही आणि ते सगळेजण मम्मी साहेबांना धरून बाजूला करतात आणि म्हणतात मम्मी साहेब असं का करताय तुम्ही, अहो आपल्या सत्यालाच त्रास होईल. तेवढ्या तिथे एक नर्स येते आणि म्हणते की तुम्ही थोडीशी शांतता पाळा ना, अहो आतमध्ये पेशंट आहे, त्यांना त्रास होईल याचा सगळ्याचा. तर आता सत्यबलमा म्हणतो की अगं मम्मी शांत हो, आतमध्ये आपला सत्यदादा आहे, त्याला खूप त्रास होईल या सगळ्याचा, तू शांत बस ना गं मम्मी, असं काय करतेस. आणि लगेच आता तो मम्मी साहेबांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता त्यांना तो शांत करतो. तर इकडं आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की नियमरटला सोडणार नाही, हिच्यामुळं माझ्या मुलावर वेळ आली ना, हिला बघ मी काय करते असं म्हणत असते. तर मंजू इकडे खूप रडत असते आणि नंतर ती गणपतीसमोर जाते आणि हात जोडते आणि प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की देवा तूच काहीतरी कर आणि सत्याची आणि माझी जोडी आयुष्यभर अशीच टिकून ठेव. अरे सत्यावर माझं खूप प्रेम आहे, मी दाखवीत नसले म्हणून काय झालं, पण मी सत्यावरती खूप प्रेम करते, माझं पण त्याच्यावर तितकंच प्रेम आहे असं मंजू म्हणते. तर आता मंजू देवासमोर हात जोडते आणि तिथून निघते. तर आता देवापासून हात जोडत असते तेवढ्यात बघते तर तिथे दिवा विजतो. दिवा विजल्यावरती ती खूप टेन्शनमध्ये येते आणि इकडे आता सत्याचं ऑपरेशन होतं, ते डॉक्टर तिथेच उभं असतात पण त्याचं ऑपरेशन सक्सेस होत नाही. तर आता मंजू आतमध्ये पळत जाते तेव्हा ते अपशकुन घडणार आहे काहीतरी आणि डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये जाते. डॉक्टर म्हणतात तुम्ही इथे काय करताय? तर मंजू म्हणते माझा सत्या बरा आहे ना, सत्या उठ ना, सत्या डोळे का झाकले तू, अरे सत्या माझ्याशी बोल ना असं मोठ्या मोठ्यानी सत्याला म्हणत असते, पण सत्या काय डोळे उघडत नाही. बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.